माहिती मनोरंजनाचा खजिना विविधा. गीत संगीत संवादाचा अनोखा संगम विविधा. तुमच्या सोनेरी क्षणांचा सोबती कार्यक्रम विविधा विविधा विविधा.
श्रोते हो, नमस्कार अमरावती या कार्यक्रमात आज आपण ऐकणार आहात अमरावती शहर सायबर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिकेत कासार यांच्याशी ममेश माथनकर यांनी केलेली बातचीत, भाग पहिला. या कार्यक्रमाचे सादरकर्ते आहेत संजय ठाकरे.
नमस्कार श्रोते हो, नमस्कार अमरावती या कार्यक्रमात आपले खूप खूप स्वागत. श्रोते हो, आधुनिक तंत्रज्ञानाने बरीच मोठी मजल मारलेली आहे. असं म्हटलं जातं की एकविसाव्या शतकातील सर्वात मोठी तांत्रिक क्रांती जर कोणती असेल तर ती म्हणजे संगणक आणि इंटरनेट. आज आपण बऱ्याच अंशी इंटरनेटवर डिपेंडंट झालो आहोत. अगदी कुणाला मॅसेज पाठवण्यापासून तर दूरवर बसून रोबोटिक शस्त्रक्रिया देखील आता इंटरनेटच्या माध्यमातून केल्या जातात. एका अर्थाने इंटरनेट आपल्या जीवनाचा अविभाज्य घटक बनला आहे असे म्हटले तरी वावगे ठरणार नाही. पण जसजसा इंटरनेटचा वापर वाढत गेला तसतसे त्याच्या माध्यमातून होणाऱ्या गुन्ह्यात देखील लक्षणीय वाढ झाली आहे. कधी कोणी ओ टी पी शेअर केला म्हणून पैसे गेले, कुणाला जास्तीच्या परताव्याचे आमिष दिले आणि पैसे लुबाडले गेले, इथपासून तर ए आयचा अर्थात आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करून कुणाला बदनाम करणे इथपर्यंत या सगळ्या गोष्टी पोहोचल्या आहेत. आणि या सगळ्यांपासून आपल्याला जर सुरक्षित राहायचे असेल तर हे गुन्हे कसे घडतात, कोणकोणत्या पद्धतीने घडतात आणि यापासून आपण स्वतःला कसं वाचवू शकतो हे सर्व आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. श्रोतेहो, दरवर्षी ऑक्टोबर महिना हा सायबर सुरक्षा जागरूकता महिना म्हणून जागतिक स्तरावर साजरा केला जातो. त्याच निमित्ताने या अतिशय महत्त्वाच्या विषयावर बोलण्यासाठी आज आपण आपल्या स्टुडिओमध्ये आमंत्रित केलं आहे सहाय्यक पोलीस निरीक्षक अमरावती सिटी सायबर पोलीस स्टेशनचे अनिकेत कासार सर यांना. सर, Akashwani Amravati स्टुडिओमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे.
धन्यवाद सर. नमस्कार अमरावती या कार्यक्रमात मला सायबर क्राईम याविषयी बोलायल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. मी सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिकेत कासार, Amravati city cyber police station येथे जुलै दोन हजार तेवीसपासून कार्यरत आहे आणि सध्या सायबर गुन्ह्याबद्दल तपास करत आहे.
सर, अगदी थोडक्यात आपण परिचय दिलाच आहे. तर आता आपण ज्या विषयाबद्दल बोलणार आहोत म्हणजे सायबर क्राईम किंवा सायबर गुन्हे, तर सामान्य श्रोत्यांना हे समजून घ्यायला आवडेल की सायबर गुन्हा किंवा सायबर क्राईम म्हणजे नक्की काय असतं?
नक्कीच. आपण एक ढोबळमानानं जर पाहिलं तर सायबर क्राईम म्हणजे आपण जे संगणक वापरतो किंवा मोबाईल वापरतो, म्हणजे जे डिजिटल जेवढे जेवढे उपकरणं असतील डिजिटल आणि जे नेटवर्क याचा जो वापर करून जे काही गुन्हे घड केले जातात त्याला आपण ढोबळमानाने सायबर क्राईम असं म्हणू शकतो.
अच्छा, यामध्ये कोणकोणत्या गुन्ह्यांचा समावेश असू शकतो?
तर सायबर क्राईममध्ये विविध प्रकारचे गुन्हे येतात. यामध्ये सुरुवातीला एक फिशिंग म्हणू शकतो आपण त्याला. एक फिशिंगमध्ये तुम्हाला तुमच्याकडून तुमची वैयक्तिक माहिती वगैरे मागितली जाऊ शकते. नंतर तुमचा डॉस अटॅक म्हणू शकतो आपण त्याला, डी डॉस अटॅक. त्यामध्ये समजा डी डॉस म्हणजे एक denial distributed denial of service, म्हणजे तुमच्या वेबसाईट्स किंवा सर्व्हर्स वगैरे असतील यावर तुमचा अटॅक केला जातो, त्यांची सर्व सर्व्हिस पूर्ण बंद पाडली जाते.
अच्छा.
नंतर त्यामध्ये एक रॅन्समवेअर अटॅक म्हणू शकतो आपण. यामध्ये काय केलं जातं की समजा तुम्हाला तुमची सिस्टम जी आहे सिस्टममधली तुमचा डेटा एन्क्रिप्ट केला जातो आणि नंतर तुम्हाला पूर्ण डेटा परत पाहिजे असेल त्यासाठी तुम्हाला खंडणी मागितली जाते.
अच्छा.
या प्रकारचा एक अटॅक आहे. त्यानंतर विविध प्रकारचे मालवेअर अटॅक असतात. एक मालवेअरमध्ये आपण म्हणू शकतो व्हायरस, ट्रोजन्स किंवा वर्म्स असतात. हे काय करतात, तुमची माहिती बदलवू शकतात किंवा तुमची माहिती चोरू शकतात किंवा नष्ट करू शकतात.
हं, हं. अच्छा.
अशा एक प्रकारचं टाईप आहे सायबरचा. त्यामध्ये अजून एक आयडेंटिटी थेफ्ट म्हणू शकतो आपण, म्हणजे विविध माध्यमांद्वारे तुमची जी ओळख आहे, तुमचं नाव, तुमची विविध माहिती ही तुमची चोरली जाते आणि ती माहिती घेऊन मग तुमचे सोशल मीडिया अकाउंट बनवणे वगैरे अशासाठी त्याचा वापर केला जातो. त्यानंतर एक ऑनलाईन फ्रॉड म्हणू शकतो आपण त्याच्यामध्ये.
अच्छा.
आता विविध प्रकारचे ऑनलाईन फ्रॉड असतात, ज्यामध्ये तुमचे पैसे पैशाची मागणी केली जाते किंवा तुमच्या अकाउंटमधून पैसा दुसरीकडे ट्रान्सफर केला जातो. त्यानंतर क्रिप्टो जॅकिंग म्हणू शकतो आपण, ज्यामध्ये एखाद्या संगणकाचा वापर करून जे तुमचे क्रिप्टो करन्सी वगैरे आहे हे कन्वर्ट करण्यासाठी किंवा ट्रान्सफर करण्यासाठी वापर केला जातो.
हं, हं.
त्यानंतर स्पायवेअर्स असतात वेगवेगळे.
अच्छा.
नंतर सायबर बुलिंग म्हणू शकतो आपण. सायबर बुलिंगमध्ये काय होतं की तुमची जी सोशल मीडिया अकाउंट्स आहेत किंवा इतर ठिकाणी तुमची माहिती आहे त्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे मेल्स वगैरे पाठवून तुम्हाला थोडंसं त्रास दिला जातो. नंतर सायबर ग्रूमिंग एक प्रकार आहे. सायबर ग्रूमिंगमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या भेटवस्तू किंवा असं काही देतील असं सांगून तुमच्याशी जवळीक वाढवली जाते, नंतर तुम्हाला त्रास द्यायला सुरुवात होते, आमिष दाखवलं जातं.
आमिष दाखवलं जातं.
नंतर आपण मॉर्फिंग म्हणू शकतो, ज्यामध्ये तुमचे फोटो वगैरे व्हिडिओज काय असेल ते मॉर्फ करून तुम्हाला ते व्हिडिओज वगैरे बनवून तुम्हाला त्रास दिला जाऊ शकतो. नंतर एक सायबर स्टॉकिंग म्हणून प्रकार आहे, म्हणजे तुम्हाला वेगवेगळ्या माध्यमातून कॉल केले जातात.
हं, हं.
आपण कॉल जर घेतले नाही वगैरे तर तुम्हाला सोशल मीडियावरच मग फ्रेंड रिक्वेस्ट पाठवणे, तिथं तुम्हाला मेल्स वगैरे करणं, मेसेजेस करणं, असं तुमचा ऑनलाईन पद्धतीने पाठलाग केला जातो. नंतर एक सायबर डिफमेशन म्हणू शकतो आपल्याला. त्यामध्ये आपण एखाद्या व्यक्तीची विनाकारण बदनामी केली जाते, त्यामुळे त्या व्यक्तीला त्रास होऊन त्याची समाजामध्ये हनन होऊ शकतं.
हं, हं.
तर अशा प्रकारचे विविध सायबरचे अटॅक्स आहेत, असे भरपूर अटॅक्स आहेत. आपण एक थोडक्यात धोरण पाहिले.
सर, जसं आपण सांगितलं की अगदी वैयक्तिक माहिती घेण्यापासून तर एखाद्याची बदनामी करण्यापर्यंत किंवा मग एखाद्याचं सिस्टीम हॅक करणे आणि त्याच्याकडून हवी तशी अमाऊंट काढून घेणे, हे सगळे फ्रॉड्सबद्दल तर आपण अतिशय डिटेलमध्ये बोलणारच आहोत. पण मला असं विचारायला आवडेल सर की आधी ज्या प्रकारचे गुन्हे सुरू होते तर आता त्यामध्ये बऱ्याच अंशी बदल झालेला आहे, कारण की जसजशी तंत्रज्ञानाने मजल मारली किंवा प्रगती केली तसतसं या गुन्ह्यांचं प्रमाणसुद्धा बदलायला लागलेलं आहे.
बरोबर. बरोबर.
आणि आज माझ्या माहितीप्रमाणे असं आहे की आज जे नॅशनल क्राईम रिपोर्टिंग पोर्टल आहे जिथे जवळपास फक्त भारतात दोन ते तीन हजार गुन्ह्यांची नोंद होत असते आणि आपल्या महाराष्ट्राचा जर विचार केला तर हजार ते बाराशे गुन्ह्यांची दररोज नोंद होत असते.
बरोबर.
आता हे जे गुन्हे बदललेले आहेत, म्हणजे आधी सुरुवातीला जसं कोणीतरी फोन करायचा आपल्याला आणि डेबिट कार्डची, क्रेडिट कार्डची माहिती, सी व्ही व्ही असं विचारायचं, पण यामध्ये बराचसा आता बदल झालेला आहे.
बरोबर.
आता सद्यस्थितीमध्ये जे गुन्हे सुरू आहेत, स्पेशली सायबर क्राईम सुरू आहेत, तर हे गुन्हे कोणकोणते आहेत?
तर यामध्ये असे विविध पंचवीस तीस प्रकार आहेत यामध्ये समजा. परंतु आपण सध्या जर ट्रेंडिंग जर एक गुन्हा पाहिला तर तो इन्व्हेस्टमेंट फ्रॉड म्हणू शकतो आपण त्याला.
अच्छा.
यामध्ये काय केलं जातं की तुम्हाला शेअर मार्केटमध्ये जास्त परताव्याचं आमिष दिलं जातं. त्यानंतर तुम्हाला विविध व्हॉट्सॲप ग्रुपवर तुम्हाला ॲड केलं जातं. त्या ठिकाणी व्हॉट्सॲप जे ग्रुप आहे त्यामध्ये सत्तर ऐंशी टक्के जे व्यक्ती असतात ते त्यांचे जे फ्रॉडस्टर आहेत त्यांचेच माणसं असतात, ते फेक माणसं असतात.
म्हणजे फेक माणसं.
आणि मग त्या ठिकाणी ते सांगतात की आम्हाला एवढा प्रॉफिट झाला वगैरे वगैरे. मग आपल्याला पण वाटतं की हे सर्व खरं आहे. मग त्यानंतर तिथून तुम्हाला एखादं फेक ॲप्लिकेशन डाउनलोड करण्यासाठी सांगतात. म्हणजे आपलं समजा जे वियाका आहे वगैरे त्या टाईपचे, आपल्याला असं वाटतं की ते ॲप्लिकेशन ओरिजिनल आहे आणि मग आपण त्या ठिकाणी ते इन्व्हेस्टमेंट करतो. नंतर सुरुवातीला आपल्याला काही परतावा दिला जातो, आपण पन्नास हजार गुंतवले, पंच्याहत्तर हजार रिटर्न देतात, एक लाख गुंतवले.
अच्छा.
नंतर आपल्याला वाटतं की खरं आहे, आपला विश्वास बसू लागतो. मग त्यानंतर आपली अमाऊंट वाढवत जातो आपण, पाच लाख, दहा लाख. त्यानंतर मग ते वेगवेगळे कारणं सांगतात तुम्हाला की तुम्हाला इन्कम टॅक्ससाठी पैसे भरावे लागतील, हे भरावे लागतील. ॲक्च्युअली तो व्हर्च्युअल सर्व म्हणू अस मनी असतो तो, म्हणजे ॲक्च्युली ती रक्कम तुम्ही काढू शकत नाही. या प्रकारे एक शेअर मार्केटचा फ्रॉड आहे. त्यानंतर ऑनलाईन गेमिंग आहे. या गेमिंगमध्ये पण तुम्हाला जास्त परताव्याचं आमिष दिलं जातं.
अच्छा.
त्यानंतर अजून एक वेगळे प्रकार पहिले समजा आपण तर एक मॅट्रिमोनियल फ्रॉड आहे एक.
वैवाहिक फसवणूक.
यामध्ये वैवाहिक फसवणूक समजा, एक मॅट्रिमोनियल ज्या वेबसाईट्स असतात या वेबसाईटवर तुम्ही रजिस्ट्रेशन केलं तर तुम्हाला फॉरेनमधून कोणीतरी व्यक्ती तुम्हाला कॉन्टॅक्ट करतो. नंतर तुम्हाला व्हॉट्सॲप नंबर वगैरे शेअर होतात. नंतर तुम्हाला काहीतरी मी इंडियामध्ये आहे, तुम्हाला गिफ्ट पाठवतो आहे आणि ते गिफ्ट खूप महाग आहे असं सांगून तुम्हाला नंतर मग कस्टममधून फोन येतो तुम्हाला, कस्टम्समधून समजा दिल्ली कस्टम्समधून बोलतात, सांगतात की तुमचं असं असं गिफ्ट आलेलं आहे परंतु त्याला टॅक्स लागेल, मग कस्टम ड्युटी भरण्यासाठी तुम्हाला पैसे भरावे लागतील. त्यानंतर पुढं झालं की नंतर इन्कम टॅक्स भरावा लागेल. असे वेगवेगळे कारणं सांगून तुमची फसवणूक केली जाते.
अच्छा.
यासाठी आपण एक काळजी घेतली पाहिजे की अननोन जे व्यक्ती आहेत किंवा लगेच तात्काळ भरोसा न ठेवणे. नंतर एक सध्या ट्रेंडिंग सुरू आहे एक फेक लोन ॲप, म्हणजे एक चायनीज लोन ॲप म्हणू शकतो आपण याला.
अच्छा.
यामध्ये काय आहे की पण जे गुगल प्ले स्टोअर आहे, आपल्याला असं वाटेल की समजा गुगल प्ले स्टोअरवर सर्व ॲप्स जे आहेत ते ऑथेंटिक आहेत, परंतु हे सर्व व्हेरीफाईड नसतात.
यामध्ये वेगवेगळे आपण ॲप्लिकेशन डाउनलोड करतो इन्स्टंट लोनसाठी आणि त्यामध्ये आपण जे ॲप्लिकेशन डाउनलोड करतो त्यावेळेस आपण तिथल्या परमिशन पाहत नाही.
बरोबर.
आपण कुठल्या परमिशन त्यांना दिल्यात, आपण कॉन्टॅक्ट ॲक्सेस त्यांना देतो, नंतर गॅलरी ॲक्सेस पण देतो, नंतर आपला आधार कार्डचा फोटो देतो आणि स्वतःचा जो फोटो आहे सेल्फी तो पण आपण त्याच्यामध्ये देतो. आणि नंतर तुम्ही त्यामध्ये लोन घ्या किंवा नका घेऊ, नंतर काय केलं जातं, तुमचा दोन हजार रुपये तुमच्या अकाउंटवर टाकले, नंतर तुम्ही दोन हजाराचे इंटरेस्ट विथ आपण ते रिटर्न जरी केले तरी पण त्यांना तुम्हाला त्रास द्यायचा असतो.
अच्छा.
त्यानंतर मग तुमचे जे फोटोज आहेत त्यामध्ये ते मॉर्फ केले जातात आणि नंतर तुम्हाला माहीत नसतं की तुमचा कॉन्टॅक्ट ॲक्सेस त्यांच्याकडे आहे, गॅलरीमधले पूर्ण ॲक्सेस त्यांच्याकडे आहे, ते पूर्ण तुमचे फोटो व्हिडिओ सर्व घेऊन मग तुमच्या नातेवाईकांना पाठवणं वगैरे, आणि नंतर त्यासाठी आपल्याकडे अजून एक एक्स्टॉर्शनची मागणी करत असतात, ब्लॅकमेलिंग केलं जातं.
अशा प्रकारे ब्लॅकमेलिंग केलं जाते.
नंतर अजून एक रेटिंग स्कॅम म्हणू शकतो आपण त्याला.
अच्छा.
यामध्ये काय तुम्हाला फोन येईल समजा इंस्टाग्राम किंवा फेसबुक यावर तुमची ओळख होईल आणि त्यामध्ये तुम्हाला विविध यूट्यूबवर समजा जाहिराती असतील किंवा मूवीज असतील याला तुम्ही रेटिंग करा.
अच्छा.
मग रेटिंग केलं की तुम्हाला दहा पैसे भेटतील एका याला वगैरे. सुरुवातीला तुम्हाला काही परतावा दिला जातो त्याच्यामध्ये आणि नंतर मग तुम्हाला सांगतील की आता तुम्ही यामध्ये थोडा कमी परतावा आहे, तुम्ही जास्त अमाऊंट गुंतवा, याच्यामध्ये पार्टनरशिप घ्या, असे वेगवेगळे कारणं सांगून नंतर तुम्हाला तुमची फसवणूक केली जाते याच्यामध्ये. अजून बरेच प्रकार आहेत. एक आपल्याला ऑनलाईन लॉटरी लागलेली असं सांगतात किंवा इलेक्ट्रिसिटी बिल जे असतं, इलेक्ट्रिसिटी बिल तुम्ही आजच्या आज भरा, जर भरलं नाही तुमचं कनेक्शन बंद होईल, एस एम एस येत असतात, बरोबर.
बरेचदा असे एस एम एस येतात किंवा मग व्हॉट्सअपवर सुद्धा मेसेजेस येतात.
किंवा मग तुमचं सिम कार्ड आजच्या आज बंद होईल, तुम्ही के वाय सी नाही केलेलं आहे, तुमचं बँक अकाउंटचं तुम्ही के वाय सी केलेलं नाही, तुमचं डेबिट कार्ड बंद होईल जाईल. तर आपण सर्वात प्रथम यात काळजी काय घेतली पाहिजे की जे इलेक्ट्रिसिटी ऑफिस आहे तिथं आपण व्हेरीफाय केलं पाहिजे किंवा बँकेमध्ये व्हेरीफाय केलं पाहिजे किंवा जी सिम कार्ड कंपनी आहे तिथं आपण एक व्हेरीफाय केलं पाहिजे. नंतर एक सायबर स्टॉकिंग हा एक प्रकार आहे. समजा महिलांच्या बाबतीत आपण हे म्हणू शकतो की महिला यामध्ये पुढे येत नाहीत कंप्लेंट वगैरे करायला, त्यांना असं वाटतं की समाजामध्ये बदनामी होईल.
अच्छा.
विविध आपल्याला असं माहिती नाही की समजा आपला कोणी पाठलाग केला ऑनलाईन पद्धतीने तर तो सुद्धा एक गुन्हा आहे, म्हणजे तो पण एक गुन्हा आहे तो.
अच्छा, तो पण गुन्हा आहे.
म्हणजे तुम्हाला फक्त मेल केला, तुमची इच्छा नसताना तुम तुम्हाला कॉल केला होते, तुम्ही तो कॉल ब्लॉक करताय, तुम्हाला दुसऱ्या नंबरवरून कॉल येतोय किंवा मग वेगळ्या याच्यातून तुम्हाला मेल्स येत आहेत किंवा सोशल मीडियावर तुम्हाला मेसेज येत आहेत.
बरोबर.
तर अशा प्रकारचे भरपूर फ्रॉड आहेत. आपण यावाचून थोडं सतर्क राहिलं तर आपण यावाचून नक्कीच वाचू शकतो, ठेवू शकतो.
स्वतःला सुरक्षित ठेवू शकतो. आपण याबद्दल सुद्धा सर अजून बोलणारच आहोत. श्रोतेहो, आज आपल्यासोबत आहेत अमरावती सिटी सायबर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिकेत कासार सर. आणि या गाण्याआधी आपण त्यांच्याकडून बऱ्याचशा सायबर गुन्ह्यांबद्दल माहिती घेतली. सर, एक नवीन गुन्हा हा बऱ्याच प्रमाणात आता सध्या वर्तमानपत्रात आढळून येतो आहे किंवा ऐकिवात पण आहे की ज्यामध्ये पोलीस फोन करतात, म्हणजे ते खोटे पोलीस असतात, फेक पोलीस असतात आणि हे फेक पोलीस फोन करून वेगवेगळ्या प्रकारे त्यांच्याकडून म्हणजे रक्कम उघडण्याचा प्रयत्न केला जातो. तर हा नेमका काय प्रकार आहे?
नक्कीच तुम्हाला सांगायला आवडेल. यामध्ये एखाद्या एजन्सीमार्फत तुम्हाला फोन येतो आणि सांगतात की आम्ही हे पोलीस डिपार्टमेंट किंवा सी बी आयमधून बोलतो आहे किंवा अन्य एखादी संस्था, आणि त्यामध्ये सांगतात की तुम्ही एक पार्सल पाठवलं होतं, त्या पार्सलमध्ये ड्रग्ज आहे किंवा काही पासपोर्ट्स आहेत, अनयूज पासपोर्ट्स आहेत किंवा सिम कार्ड्स आहेत, असं वेगवेगळे सांगून आपल्याला भीती दाखवली जाते आणि आपण पण त्या त्याला बळी पडतो.
हं, हं.
आणि त्यानंतर मग ते सांगतात की तुम्हाला आता समजा ते हे प्रकरण ह्या समजा संपवायचं असेल तर तुम्ही एवढी एवढी अमाऊंट द्या किंवा तुमच्या एखाद्या अकाउंटमध्ये रक्कम असेल एखादी, समजा H D F C account आहे तुमचं, त्यात समजा पंधरा लाख रुपये रक्कम आहेत, ते सांगणार की तुम्ही ही रक्कम तुमच्या दुसऱ्या अकाउंटला ट्रान्सफर करा.
हं. अच्छा.
म्हणजे हे आपण इंडियाला एक प्रूव्ह करून देऊ गव्हर्नमेंटला की तुमची रक्कम आपण त्याचं टॅक्स रो स्वरूपात भरतो आहे एक त्याचे अमाऊंट म्हणून. आणि नंतर मग तुम्हाला एक व्हिडिओ कॉल करून तुम्हाला एक डिजिटली अरेस्ट ठेवलं जातं त्याच्यामध्ये, एक फेक पोलीस किंवा डीप फेकद्वारे समजा जे व्हिडिओ बनवलेले असतील किंवा एक वेगळेच व्यक्ती जे पोलीस युनिफॉर्ममध्ये तुमच्यासमोर येतील, हुबेहूब पोलीससारखे असतील.
हं. अगदी हुबेहूब पोलिसांसारखे दिसणार.
आणि नंतर मग आपल्याला असं वाटतं की आपल्या पार्सलमध्ये कोणी चुकून असं काही केलं आहे किंवा काय, आपण घाबरतो त्यामध्ये. आणि नंतर आपण मग ती रक्कम ट्रान्सफर दुसऱ्या अकाउंटला केली, आपलं असं वाटतं की आपल्याच अकाउंटला रक्कम आहे, परंतु त्यावेळेस आपलं ते स्काईपवरून वगैरे जो व्हिडिओ कॉल केलेला असतो त्यावेळेस आपली स्क्रीन जी आहे ती शेअर झालेली असते. मग आपल्या मोबाईलवर जे ओ टी पी वगैरे येतात ते ओ टी पी सर्व त्यांना समजतात आणि नंतर मग त्या अकाउंटची रक्कम ते दुसरीकडे ट्रान्सफर करून घेतात आणि अशा पद्धतीने आपण एक फसलो आहोत त्याच्यामध्ये.
अच्छा. म्हणजे जी रक्कम आपण टाकतो त्यांना किंवा मग असे ते फक्त आपल्याला एक धाक देतात किंवा भीती दाखवतात की तुम्ही अशा अशा प्रकारचा गुन्हा केलेला आहे किंवा ड्रग्स, जसं तुम्ही सांगितलं की एखादं पार्सल पाठवताना ड्रग्ज आढळलेलं आहे.
बरोबर. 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 बरोबर.
अशाच प्रकारे माझ्या एक हे सुद्धा होतं की जसं सिम कार्ड बंद होणार आहे, त्यामुळे सुद्धा बरेचदा लोकं घाबरतात आणि त्यांच्यासोबतसुद्धा हे गुन्हे असा पण प्रकार घडलेला आहे.
बरोबर. असं पण होतं. बरोबर.
सर, बोलता बोलता आत्ताच आपण डिजिटल अरेस्ट या शब्दांचा उल्लेख केला. सद्यस्थितीमध्ये या डिजिटल अरेस्टच्या माध्यमातून मोठमोठी आर्थिक फसवणूक होताना दिसत आहे. अगदी कालच्याच दिनांक सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार चोवीसला प्रसारित झालेल्या मन की बात या कार्यक्रमाच्या माध्यमातून माननीय पंतप्रधानांनी डिजिटल अरेस्ट यापासून जनतेला सावध राहण्याचे आवाहन देखील केले आहे. तर आमच्या श्रोत्यांना समजावून सांगाल की हा प्रकार म्हणजे नेमका कसा घडतो आणि काय असतो?
यामध्ये तुम्हाला फोन केला होता, व्हिडिओ कॉल वगैरे, आणि त्यामध्ये तुम्हाला सांगतात की तुम्ही या जागेवरून कुठे जाऊ नका, आता आपला फोन चालू ठेवा, म्हणजे जो व्हिडिओ कॉल वगैरे आहे तो चालूच ठेवा.
हं, हं.
आणि मग व्हिडिओ कॉल चालू असताना मग तुमचा जो ॲक्सेस आहे बाकी स्काईप वगैरे आहे त्यावरून तुमचा मोबाईलचा ॲक्सेस घेतला जातो. नंतर तुम्ही एवढी अमाऊंट ट्रान्सफर करा, तोपर्यंत इथेच थांबा, कुणाला सांगू नका, अशा प्रकारे तुम्हाला एक त्यांच्या कैदेमध्ये ठेवलं जातं. त्याला आपण एक डिजिटल अरेस्ट म्हणू शकतो एक.
म्हणजे आम्ही अरेस्ट हा शब्द ऐकलेला आहे, म्हणजे कैदेत ठेवणे, पण आता डिजिटली सुद्धा अरेस्ट होऊ शकतो हा अतिशय एक नवीन प्रकार आहे.
बरोबर. हा एक नवीन फ्रॉडचा प्रकार आलेला आहे सध्या.
जसं आपण तपास करता, एखादा गुन्हा, जसे एखादा दरोडा पडला असेल, चोरी झाली असेल, तर हे व्यक्ती कसे असतात, हे प्रत्यक्ष व्यक्ती असतात.
बरोबर.
पण आता इथे हे जे आहे इंटरनेटवर जे फ्रॉड करणारे लोक आहेत किंवा गुन्हा करणारे लोक आहेत, हे सगळे जे लोक आहेत हे सगळे व्हर्च्युअल आहेत, जे आपल्याला माहीतसुद्धा नसतात.
बरोबर.
कदाचित चोरी करणारे असेल त्यांचा काही रेकॉर्ड आपल्याकडे पोलिसांकडे असू शकेल, पण हे तर टोटली अननोन लोक असतात, म्हणजे पूर्णपणे अनोळखी लोक असतात.
बरोबर.
तर हा जो आपण तपास करतात तर आपलं मुख्य कार्य कसं असतं?
यामध्ये सुरुवातीला आपल्याकडे जी कंप्लेंट येते, समजा फ्रॉडची वगैरे असेल तर फ्रॉडची जर कंप्लेंट आपल्याकडे आली तर आपण पाहतो कुठल्या टाईपचा फ्रॉड वगैरे आहे.
हं,
नंतर आपलं जे पोर्टल आहे, reporting portal, N C C R P, national cyber reporting portal, यावर आपण ती कंप्लेंट, त्यामध्ये ट्रान्झॅक्शन I D वगैरे असतात किंवा ट्रान्झॅक्शनची वेळ असेल किंवा बँक अकाउंट नंबर, हे सर्व आपण माहिती करून ते फिलअप करतो. त्यानंतर मग ते पोर्टल जे आहे ते ऑटोमॅटिक जे आपली अमाऊंट दुसऱ्या समजा अकाउंटवर गेलेली आहे तर ती फ्रीज करतं.
हं, हं. अच्छा.
त्यानंतर आपण दुसरी स्टेप काय करतो की एफ I R त्याच्यामध्ये रजिस्टर करतो. एफ I R register केल्यानंतर आपण एक संबंधित ज्या बँका असतात त्या बँकांना आपण मेल करतो, मेलद्वारे पत्रव्यवहार करतो की या अकाउंटमधून या अकाउंटला असे असे अमाऊंट फ्रॉड अमाऊंट आलेली आहे तर ती फ्रीज करा. मग ते डेबिट फ्रीज आपण अकाउंट करतो आणि त्यानंतर मग पुढची स्टेप असते की समजा त्यामध्ये काही रक्कम फ्रीज असेल तर आपण ते कोर्ट ऑर्डर घेतो त्यामध्ये आणि जे कंप्लेंट असेल त्याला ती रक्कम आपण परत करतो कोर्ट ऑर्डरप्रमाणे. त्यानंतर पुढचं जो त्यात पायरी आहे त्यामध्ये आपण एक आरोपी शोधणे.
अच्छा.
समजा यामध्ये जे कॉल्स वगैरे आले असतील त्यांना किंवा जे बँक अकाउंट वापरले असतील तर बँक अकाउंटचं आपण के वाय सी मागवून घेतो किंवा जे कॉल आहे त्याचे सी डी आर्स वगैरे या टेक्निकल गोष्टी आपण एक तांत्रिक विश्लेषण करतो आणि मग आपण त्याच्यामध्ये आरोपी आणतो. आणि नंतर आरोपी आणल्यानंतर आपलं पुढचं एक त्याच्यामध्ये आव्हान असतं की यामधले जे पुरावे आहेत, डिजिटल पुरावे, हे आपण स्टोअर करणं हे महत्त्वाचं एक काम असतं.
हं, हं.
नंतर आपण एक डिजिटल फॉरेन्सिक म्हणू शकतो, त्याने जे मोबाईल वापरले आहेत किंवा विविध डिव्हायसेस वापरले आहेत आपण त्याचं एक्स्ट्रॅक्शन करतो. नंतर आपण जे फॉरेन्सिक लॅब असतात ते फॉरेन्सिक लॅबला पाठवून आपण एक पुराव्याच्या अनुषंगाने हे करतो. आणि त्यानंतर मग आपल्या ह्या सर्व गोष्टी झाल्यानंतर समजा अमाऊंट रिकव्हरी झाली, आरोपी अरेस्ट झाले, नंतर मग वेगवेगळे सगळे पुरावे गोळा करून आपण हे न्यायालयात सादर करणे आणि नंतर मग त्यामध्ये आपण त्या आरोपींना शिक्षा होणे हे आपलं काम आहे समजा. आणि त्यानंतर अजून एक आपलं काम जर म्हटलं सायबर क्राईम ऑफिसरचं तर एक अवेअरनेस करणे, हे वेगवेगळे जे गुन्हे आहेत याबद्दल समाजात एक जनजागृती करणे किंवा अवेअरनेस करणे हे आपलं एक काम आहे.
गुन्हे घडत आहेत. जसं हे सगळं व्हर्च्युअल असतं, म्हणजे कोण व्यक्ती कुठे बसला आहे आणि कुठून फ्रॉड करतो आहे हे आपल्याला सगळं तपास करावा लागतो. तर यासाठी मला असं वाटतं की आपल्याला बऱ्याच आव्हानांना सामोरं जावं लागत असेल. तर गुन्ह्याची जेव्हा तपासणी होते तर कुठल्या कुठल्या आव्हानांना आपल्याला सामोरं जावं लागतं?
यामध्ये काय होतं की हे जे सर्व गुन्हे असतात ते तांत्रिक गुंतागुंतीचे असतात.
अगदीच बरोबर.
यामध्ये हे जे समजा फ्रॉडस्टर आहेत हे व्हर्च्युअल I P वापरतात किंवा आपण जे व्ही पी एन म्हणतो, व्हर्च्युअल प्रायव्हेट नेटवर्क, हे वापरतात.
हं, हं.
त्यामुळं काय होतं की आपल्याला मुख्य आरोपी पोचता येत नाही या व्ही पी एनद्वारे किंवा जे I Ps असतात, अनआयडेंटिफाय I P असतात, आपल्याला त्यांच्यापर्यंत पोहोचणं जरा थोडंसं डिफिकल्ट जातं. त्यानंतर एक डार्क वेब किंवा डार्क नेट जे असतो, असा इंटरनेट जो प्रकार आहे, यामधून जर ते कम्युनिकेशन केलं, वेगवेगळे जे ॲप्लिकेशन असतात, तर त्यामध्ये जे ॲप्लिकेशनचा जो डेटा असतो आपल्याला मिळत नाही डार्क वेबमध्ये किंवा इतर ठिकाणी जर वापरलं असेल तर.
हं, हं.
आणि नंतर अजून एक आपल्याला समजा डिजिटल थोडंसं अजून एक तंत्रज्ञानाची अजून आवश्यकता आहे आपल्या याच्यामध्ये, आणि किंवा डिजिटल जे तंत्रज्ञ म्हणू शकतो आपण, त्यांची पण एक आपल्याला आवश्यकता आहे. आणि याच्यामध्ये एक सायबर क्राईममध्ये काय होतं की आपल्याला जे पुरावे असतात हे पुरावे स्टोअर करणं खूप एक जिकिरीचं काम आहे.
हं.
कारण हे काय आपण एक टाईम बाउंड त्याला जे आरोपी असतात त्याला टाईम बाउंड हे देऊन ते नष्ट करू शकतात किंवा आपण त्यांना पकडेपर्यंत सर्व ते नष्ट करू शकतात. त्यामुळे एक हे डिजिटल पुरावे स्टोअर करणं हे एक जिकिरीचं काम आहे याच्यामध्ये.
अच्छा. म्हणजे तो पण एक चॅलेंजिंग आहे.
बरोबर. त्यामुळे आपलं असे एक आव्हानं आपल्यासमोर आहेत.
सर, या गाण्याआधी आपण आपल्या तपासणीमध्ये कोणकोणते आव्हाने असतात, आपलं कार्य कसं असतं याबद्दल अतिशय विस्तृत अशी माहिती दिली. तपास करताना बऱ्याच अडचणी तर येतातच सर. एखादी अशी केसबद्दल अशी अनुभव आपल्याला सांगू शकतो जो आपल्यासाठी खूप एक चॅलेंजिंग अनुभव होता?
आपल्या अमरावतीमध्ये एक सिनियर सिटीजन आहेत, महिला आहेत, तर त्यांचे दीड कोटी रुपये या इन्व्हेस्टमेंट फ्रॉडमध्ये आत्ता एक तीन चार महिन्यापूर्वी गेले होते.
अच्छा.
आणि यामध्ये व्हॉट्सअप ग्रुपमध्ये त्यांना ॲड केलं गेलं. त्यानंतर त्या ठिकाणी बाकी जे व्यक्ती होते ते फेक असा समजा, तर त्यांनी ते आम्हाला एवढा प्रॉफिट झाला आहे वगैरे. नंतर तिथं जे इंटरेस्टेड लोक असतील समजा, त्यापैकी यांनी इंटरेस्ट दाखवला म्हणून यांना एका वेगळ्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड केलं. आणि तिथून मग एक व्हियाका ग्लोबल एक्सचेंज ॲप आहे, म्हणजे मनी इन्व्हेस्टमेंटसाठी, तर या ॲप्लिकेशनमधून त्यांनी इन्व्हेस्टमेंट करायला सुरुवात केली.
अच्छा.
तर सुरुवातीला पाच लाख, दहा लाख असा त्यांचा विश्वास बसत गेला. मग त्यांनी एक डायरेक्ट चौऱ्याहत्तर लाख अशी एक मोठी रक्कम एका वेळेस ट्रान्सफर केली.
हं.
त्यानंतर एका वेळेस बेचाळीस लाख ट्रान्सफर केले आणि अजून एका वेळेस एक एकवीस लाख रुपये ट्रान्सफर, असे तीन ट्रान्झॅक्शनमध्ये त्यांनी जवळजवळ दीड कोटी रुपये ट्रान्सफर केले.
बापरे!
तर यामध्ये आपण कंप्लेंट रजिस्टर केली आणि कंप्लेंट रजिस्टर केल्यानंतर आपण ते जे अमाऊंट आहे ते पुढे कुठल्या अकाउंटवर गेले आपण याबद्दल जर पाहणी केली तर आपल्याला त्यामध्ये एक करंट अकाउंट भेटलं जे अमरावतीमधलंच होतं, म्हणजे अमरावतीमधलं एक अकाउंट होतं.
अच्छा, अमरावतीचंच होतं.
एक मुलगी आहे तर तिच्या नावाने अकाउंट होतं ते. नंतर आम्ही तात्काळ मग ते स्टेट बँकेत जाऊन त्या अकाउंटबद्दल माहिती घेतली, तर त्यांनी सांगितलं हे आत्ताच तीन चार महिन्यापूर्वी अकाउंट ओपन केलेलं आहे, करंट अकाउंट एक ब्युटी पार्लरच्या नावाने ओपन केलेलं आहे. मग आपण त्या मुलीचा शोध घेतला.
तर त्या मुलीचा ॲड्रेस पण त्यावर वेगळा होता आणि जे करंट अकाउंट काढलं त्याच्या फर्मच्या नावाने, तर तो ॲड्रेस पण फेक होता. आपण बराच थोडं तांत्रिक त्यामध्ये विश्लेषण करून मुलीचा शोध घेतला. मग त्या मुलगीला आपण आणल्यानंतर पोलीस स्टेशनला मग तिच्याकडून आपण माहिती घेतली पुढं.
हं, हं, हं.
तर तिने सांगितलं की मला अजून माझा एक मित्र आहे, तर त्या मित्राने मला हे अकाउंट बनवण्यासाठी मदत केली होती, जे फेक डॉक्युमेंट्स वगैरे असतील समजा फर्मच्या नावाचे वगैरे.
अच्छा.
मग तो मित्र आहे अकोल्याचा. आम्ही ज्यावेळेस त्या मुलीला आपण पोलीस स्टेशनला आणलं त्यावेळेस त्या मुलीने आपल्याला थोडं मिसगाईड केलं की थोडंसं लेट माहिती दिली आणि हां त्या दिवशी तो आरोपी अमरावतीमध्ये आला होता.
हं, हं. खोटी माहिती दिली.
नंतर आपल्याला एक कॉल डिटेलवरून वगैरे माहिती मिळाली की हा अकोल्याच्या दिशेने गेलेला आहे. मग आम्ही अकोल्या दिशेने पाठलाग सुरू केला त्यामध्ये. तर आम्ही संध्या संध्याकाळी सायंकाळ समजा चार पाच वाजता पाठलाग सुरू केला, परंतु त्यांना बहुतेक मुलीने इन्फॉर्म केलं असेल किंवा मुलीच्या घरचे इन्फॉर्म केलं असेल, तर त्यांनी समजा मोबाईल वगैरे सर्व बंद करून हे झाले. नंतर त्यानंतर आपण एक दोन ते तीन दिवस अकोला आणि इतर परिसरात शोध घेतला, परंतु त्यांचा काय पत्ता मिळाला नाही, काय नाही.
हं, हं.
त्यानंतर आम्हाला माहिती मिळाली एक नंबरवरून की नागपूरला त्यांचं लोकेशन आलेलं आहे. नंतर मग आम्ही सी पी सरांची, एच क्यू मॅडमची परमिशन घेऊन आम्ही नागपूरला गेलो. नागपूरला परत आम्ही एक दोन दिवस तिथं तळ ठोकून आलो.
अच्छा.
जो परिसर होता त्या परिसरामध्ये नवीन कुणी व्यक्ती येतोय किंवा काय हे सर्व लगेच कळत होतं.
हं, हं.
म्हणजे आम्ही त्या एरियात गेलो की लगेच कळणार आहे की पोलीस आहेत.
आहेत. अच्छा.
आणि जो आपला ॲड्रेस होता ते एक ग्राउंडवर एक मध्यवर्ती ठिकाण होतं ते. मग त्यानंतर आपण त्या रात्री एक अकरा बाराच्या वाजता ते आरोपी त्याच्यामध्ये एका रूममध्ये बसले होते सर्वजण, एक चार ते पाच आरोपी होते. त्यामधले एक यू पीमधला आरोपी होता आणि बाकी आपले अकोल्याचे होते. तर मुख्य जो आरोपी आहे समजा तो यू पीचा होता.
अच्छा.
त्यानंतर मग हे आपण आरोपी अरेस्ट केले, त्यांच्याकडे विविध सिम कार्ड्स भेटले, तीस चाळीस हे भेटले, आपलं बँक अकाउंट्स भेटले, त्याचे पासबुक भेटले, चेकबुक्स भेटले, मोबाईल्स भेटले किंवा रबर स्टॅम्प असतात जे वेगवेगळे फर्म्स असतात.
बापरे!
मग ते आपण आरोपी अरेस्ट केल्यानंतर कोर्टात प्रोड्यूस केलं. त्यानंतर आपल्याला माहिती मिळाली की हा जो करतोय समजा हे जे व्यक्ती आहेत चार पाच आरोपी, यांनी आपल्या अमरावती तसेच अकोला आणि परिसरातल्या व्यक्तींचे फेक अकाउंट बनवले, करंट अकाउंट.
म्यूल अकाउंट म्हणतात त्याला.
हां, आणि ते जे अकाउंट्स आहेत हे अकाउंट त्यांनी जो मेन आरोपी आहे त्याला दिले होते.
अच्छा.
तर आपल्याला माहिती मिळाली की दिल्लीला तो आरोपी आहे. नंतर आपण दिल्लीला जाऊन तपास केला. नंतर कळालं की पंजाब होशियारपूर येथे आहे. आपण होशियारपूरमध्ये जाऊन तपास केला तर होशियारपूरमध्ये पण त्या आरोपीचं काही मिळून आलं नाही. त्यानंतर आम्ही पाच ते सहा दिवस होशियारपूरमध्ये थांबून त्याच्याबद्दल माहिती घेतली तर आपल्याला माहिती मिळाली की तो आरोपी आहे फिलिपिन्समध्ये.
फिलिपिन्स बाहेरच्या देशात आहे.
हां, बरोबर. तर आणि त्याचे आईवडील जे आहेत ते होशियारपूरचे आहेत, ते इंडियन नॅशनल आहेत, परंतु तो मुख्य जो आरोपी आहे तो फिलिपिन्स नॅशनलच आहे. तो इंडियामध्ये त्याचं न नागरिकत्व त्यांनी घेतलेलंच नव्हतं. तर मग हे जे आपण पाच आरोपी अरेस्ट केले होते, हे आरोपी जे अकाउंट्स आहेत, म्यूल अकाउंट जे आपण म्हणतो, हे अकाउंटची सर्व माहिती वगैरे त्याच्या वडिलांकडे देत होते.
आणि त्याचे वडील मग फ्लाईटने वगैरे ते सर्व अकाउंट्स घेऊन त्याचा जो मुलगा आहे, त्यांचा मुलगा जो मुख्य आरोपी आहे याच्याकडे देते. तर असं आपल्याला माहिती मिळाली. तर त्यानंतर आपण एक पुढची प्रोसिजर करत आहोत भारत सरकारच्या माध्यमातून.
विचार केला तर असं वाटतं की सर, गुन्हा हा अमरावतीत घडला, पण याचे कनेक्शन्स थेट फिलिपिन्सपर्यंत पोहोचले होते.
फिलिपिन्सपर्यंत आहेत.
आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्ही सांगितलं की ते यू पीमधून कोणीतरी इथे आलं आणि ह्या सगळ्या गोष्टी सगळं करत होतो.
बरोबर बरोबर.
तर म्हणजे अतिशय चॅलेंजिंग केस होती असं म्हटलं तरी चालेल.
चॅलेंजिंग केस होती. त्यामध्ये आपण जे आरोपी आहेत त्यांच्याकडून एक कॅश स्वरूपामध्ये साडेचार लाख रुपये रक्कम हस्तगत केली आणि आपण जे विविध अकाउंट्स आहेत त्यामध्ये एक चाळीस लाखांपर्यंत आत सध्या आपण फ्रीज केलेली आहे रक्कम आणि बाकी अजून पुढचा तपास सुरू आहे सध्या आपला.
हं, हं. श्रोतेहो, विषयाची व्याप्ती बघता आपण कासार सरांशी ही चर्चा अशीच पुढे सुरू ठेवणार आहोत. तुर्तास या भागात आपण आता इथेच थांबूया आणि भेटूया नमस्कार अमरावतीच्या पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.
श्रोत्यांनो, आत्ताच आपण अमरावती शहर सायबर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिकेत कासार यांच्याशी ममेश माथनकर यांनी साधलेला संवाद ऐकलात, भाग पहिला. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य होतं स्नेहल ठाकरे यांचं, तांत्रिक सहाय्य दिलं होतं नितीन दातीर आणि नारायण पवार यांनी. तर या कार्यक्रमाचे सादरकर्ते होते संजय ठाकरे.
माहिती मनोरंजनाचा खजिना विविधा. गीत संगीत संवादाचा अनोखा संगम विविधा. तुमच्या सोनेरी क्षणांचा सोबती कार्यक्रम विविधा विविधा विविधा.